हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदयची परीक्षा एकदम जवळ आलेली आहे आणि अशा वेळेस आपण काय करतोय तर जे काही आपले जुने प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यामधले गणिताचे प्रश्न आपण सोडून घेतोय, जेणेकरून तुमचा अभ्यास होईल, तुमचा सराव होईल आणि येणाऱ्या नवोदयच्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जुना क्वेश्चन पेपर आहे, 2017-18चा असेल हा, आणि त्याच्यामधले आपण काही प्रश्न सोडून घेतोय. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नवोदयचा किंवा स्कॉलरशिपचा जर आमचा ऑनलाईन कोर्स जर जॉईन करायचा असेल तर तो करू शकता. तो कोर्स जॉईन करण्यासाठी आम्हाला या नंबरवर आत्ताच व्हॉट्सअप करा. प्राईस एकदम ड्रॉप झालेली आहे कारण आता सराव चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही एकदम कमी फीजमध्ये तो कोर्स जॉईन करू शकता. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर बघा, पहिला प्रश्न काय विचारलाय, 2चा वर्ग अधिक 2चा घन अधिक 2चा घात 4 अधिक 2चा घात 5 ची किंमत काय. आता कसं करायचं रे, तर बघा 2चा वर्ग म्हणजे किती रे, 4, बरोबर आहे, अधिक 2चा घन म्हणजे किती रे, 8, बरोबर आहे, 2चा घन म्हणजे 8. आता 2चा घात 4 म्हणजे किती रे, 2 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 2, म्हणजे 2 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 2 गुणाकारामध्ये 2, म्हणजे 2 आणि 2 4, 4 आणि 2 8, 8 आणि 2 16, म्हणजे 16 येतं, बरोबर आहे. आणि अजून जर 2चा घात 5 म्हणजे काय करायचं, 2चा गुणाकार 5 वेळेस, तर येतं 16 आणि हे 2 केलं 32 येतं, बरोबर आहे. मग सगळ्याची बेरीज करा आता, बरोबर आहे. 8 आणि 32 म्हणजे 40, 40 आणि हे 20 म्हणजे 60 येतं, ही बेरीज येते 60, म्हणजे तुमचं इथं ऑप्शन क्रमांक 4 बरोबर होतं. समजले? एकदम सोप्या प्रकारे आपण सोडून बघितलेला आहे. समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे, तो तुम्हाला सांगायचा आहे. प्रश्न काय बघा, 4 नंतर 9 आहे, नंतर 16 आहे, तर या रचनेचे पुढील 3 अंक कोणते? ठीक आहे, आता सगळ्यात सोपं आहे बघा. आता 4 काय रे, 4 हा 2चा वर्ग आहे, बरोबर ना. हा तुमचा 2चा वर्ग, हा तुमचा 3चा वर्ग, सॉरी 3चा वर्ग, आणि 16 काय रे, 4चा वर्ग, बरोबर आहे ना. म्हणजे 2चा वर्ग, 3चा वर्ग, 4चा वर्ग, नंतर काय असायला पाहिजे तुमचा 5चा वर्ग, नंतर असायला पाहिजे 6चा वर्ग, नंतर असायला पाहिजे 7चा वर्ग. 5चा वर्ग किती असतो रे, 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 तुमचं इथं बरोबर येतं. आता तुम्ही स्वतः सोडवायचेत बरं. ही जी प्रश्नपत्रिका एका विद्यार्थ्याची आहे आणि त्यानं जे काय सोडवलेलं आहे ते तुम्हाला इथं स्क्रीनवर टिक केलेलं दिसतंय, पण काही चुकीचं पण असू शकतं, त्यामुळे तुम्ही स्वतः प्रयत्न करायचा आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही इथं करायचा आहे. काय अडचण आली तर आम्हाला या नंबरवर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता किंवा ऑनलाईन कोर्स जर जॉईन करायचा असेल तर तो पण करू शकता, कारण प्राईस जी आहे ती कमी झालेली आहे, कारण ज्यावेळेस कोर्स संपत होतो त्यावेळेस प्राईस कमी होते आणि एकदम माफक दरामध्ये तुम्ही तुमचं रिव्हिजन आमच्यासोबत करू शकता. त्यानंतरचा प्रश्न बघा, 30 अधिक 30 अधिक 3.0 अधिक 0.3 अधिक 0.33 अधिक 0.333 ही बेरीज होते. आता बेरीज काय असते रे, सोपं आहे बघा. आता बघा 30 बरोबर आहे, त्यानंतर किती आहे रे 3.0, हे 3 बघा. आता इथं काही नाही म्हणजे पॉईंट असतो, इथं पॉईंट द्या म्हणजे 0 बरोबर आहे. त्यानंतर किती आहे 0.3, हे 0.3, त्यानंतर आहे 0.33, त्यानंतर आहे 0.33 आणि 3 बरोबर आहे. आता बघा याची करा बेरीज, याच्यावरी काही नाही म्हणजे काय रे 3, हे 3 आणि 3 6, हे 3 आणि 3 6 आणि 3 9, ठीक आहे. हा बघा इथं पॉईंट आहे तर पॉईंट द्या, हा तुमचा 3 आणि हा तुमचा 3, म्हणजे किती आलं रे, किती आलं तुमचं उत्तर बघा बरं. तर तुमचं उत्तर आलं 33.963, म्हणजे इथं ऑप्शन क्रमांक काय होतं रे 33.963, ठीक आहे. तर ऑप्शन क्रमांक तुमचं इथं 1 बरोबर येतं. आता बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांनी काही चुकीचं इथं आन्सर केलेलं आहे, त्यांचं ते तुम्ही सोडून द्या, हां, कारण जुनी प्रश्नपत्रिका आहे. आपल्याला काय करायचं, योग्य आन्सर इथं शोधायचं आहे की नेमकं आपलं योग्य आन्सर इथं काय असणार. चला आता समोरचा प्रश्न आहे बघा इथं, एका आयताकृती शेताची लांबी आणि रुंदी 3 1/4 मीटर आणि 2 3/4 मीटर अनुक्रमे आहे. 2 1/2 मीटर दरांनी त्याला कुंपण घालण्यासाठी किती खर्च येईल. आता बघा इथं आपण काढूया. समजा एक तुमचं असं आयताकृती शेत आहे, बरोबर आहे. त्याची लांबी किती सांगितली रे, लांबी सांगितली 3 1/1 मिनिट, 3 1/4 हे झाली लांबी, ठीक आहे. आणि रुंदी सांगितली 2 3/4, ठीक आहे, हे 3/4 बरोबर आहे. आता विचारलं तुम्हाला याला जर कुंपण घालायचं असेल तर किती खर्च येईल. आता कुंपण घालताना आपण काय करतो रे, चारी बाजूने कुंपण घालतो, बरोबर आहे ना. म्हणजे तुम्हाला याची काय माहीत पाहिजे, परिमिती माहीत पाहिजे ना. या आयताकृती शेताची तुम्हाला परिमिती माहीत पाहिजे, बरोबर आहे. परिमिती काय असतं रे, या आकृतीची म्हणा किंवा शेताच्या चारी बाजूंची बेरीज, बरोबर आहे. इथे किती आहे रे 3 1/4, याला तुम्ही कसं लिहाल रे, याला तुम्ही लिहाल बघा, दोघांचा आपला गुणाकार करावा लागतो. 4 1 4 4 2 8 4 3 12, 12 आणि 1 13, म्हणजे हे तुमचं 13/4, ठीक आहे. हे किती दोघांचा गुणाकार म्हणजे 8 8 आणि 3 11/4, बरोबर आहे. हे येतं म्हणजे काय करायचं असतं बघा, ही बाजू जर 13/4 असेल तर ही पण खालची बाजू सुद्धा काय असायला पाहिजे तुमची, ही पण 13/4 असायला पाहिजे. ठीक आहे, आणि इकडची 11/4 असायला पाहिजे, कारण जेवढी रुंदी इकडची तेवढीच रुंदी इकडची आणि जेवढी लांबी इकडची तेवढीच लांबी इकडची, बरोबर आहे. मग परिमिती काय होईल रे, 13/4 अधिक 13/4 अधिक 11/4 अधिक 11/4, बरोबर आहे. करा सगळ्यांची बेरीज आता. ठीक आहे, आता बघा छेद तर समान आहे, तिथं काहीच करण्याची गरज नाही, बरोबर आहे. 13 आणि 13 किती होतं तुमचे 26, बरोबर आहे, हे 26 आणि 11 आणि 11 22, किती होतं रे बघा आता हे तुमचं 8 आणि हे तुमचं 4 आणि इथं 4, 48 जर 4ने भागितलं तर किती येतं रे तुमचं 12, बरोबर आहे. म्हणजे तुमची जी काही परिमिती आलेली आहे ती आलेली आहे तुमची इथं 12 मीटर. किती आलेली आहे, 12 मीटर, बरोबर आहे. मग इथं काय सांगितलं रे, एका मीटरला किती रुपये खर्च येतो कुंभन घालण्यासाठी, 2 1/2 म्हणजे 2.5 रुपये, बरोबर ना, 2 1/2, बरोबर आहे ना. म्हणजे काय करायचं, 2 1/2 म्हणजे किती रुपये रे, तर तुम्ही 2.5 रुपये म्हणू शकता, किंवा या दोघांचा गुणाकार करा, इथं 4 4 आणि 1 5 म्हणजे 5/2 असं सुद्धा करू शकता, बरोबर आहे. 5/2 म्हणजे किती रे, तेच तुमचं 2.5 आले. तर आता 2.5 रुपये खर्च येतोय, 12 मीटरला किती खर्च येईल रे बघा बरं आता, तर 12 गुणाकारामध्ये 2.5 करा. ठीक आहे, 5 1 5, 5 2 10, 10 0, हातचा आला 1, 5 1 5, 5 आणि 1 6, इथं आलं बेक बे दोन्ही 4 आणि इथे येईल तुमचा बेक बे. ठीक आहे, आता किती येतं हे 0, हे 6 4 10 0, हातचा आला 1 म्हणजे उत्तर आलं 30. आता बघा एका याच्यानंतर पॉईंट आहे तर एकानंतर पॉईंट द्या, उत्तर आहे तुमचं 30 रुपये, बरोबर आहे. उत्तर किती तुमचं याचं 30 रुपये येतं, एकदम सोपं आहे. ठीक आहे, चला शेवटचा प्रश्न बघा. आता आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये 5 प्रश्न बघतोय. आता प्रश्न खूप मोठा होता, इरेज करायला थोडासा वेळ लागेल आपल्याला. तर असे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत आणि हे सगळ्या गोष्टी मी डिटेल आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या क्लासमध्ये सांगितलेल्या आहेत, तुम्ही पण क्लास जॉईन करू शकता. ठीक आहे, चला आपण थांबूया इथं हा शेवटचा प्रश्न बघून. ठीक आहे, आता हा प्रश्न बघा थोडासा अवघड आहे आणि बऱ्याच वेळा विचारला जातो. की तर काय सांगितलं बघा, 12,276ला जर आपण 1.55 जर भागितलं तर 7,922 उत्तर येतं, बरोबर आहे, समजले. मग इथं आपल्याला तेच करायचं आहे. इथं किती आहे बघा, आता हे बघा इथं जो डेसिमल पॉईंट आहे ना याला सध्या विसरून जा, याला विसरून जा तुम्ही. इथं हे धरा तुम्ही की इथं 12,276 आहे, बरोबर आहे. 12,276ला जर तुम्ही 7,920 जर भागितलं तर उत्तर काय येणार? सोपं आहे. या 12,276ला जर यानं भागितलं तर उत्तर हे आलं, बरोबर आहे. मग 12,276ला 7,920 जर भागितलं तर उत्तर तुमचं हे आलं पाहिजे. म्हणजे उत्तर काय आलं पाहिजे तुमचं? 1.55 हे यायला पाहिजे, बरोबर आहे. पण इथं लक्षात घ्या ना तुम्ही, इथं काय होतंय ते लक्षात घ्या ना. इथं काय माहिती आहे का तुम्हाला, 6 नंतर तुमचा डेसिमल पॉईंट दिलेला आहे, बरोबर आहे ना. मग 6 नंतर जर डेसिमल पॉईंट दिला तर हे काय झाली, ही संख्या लहान झाली. मग हा जो पॉईंट आहे तो इकडे सरकायला पाहिजे, सॉरी इकडे सरकायला पाहिजे. ठीक आहे, ठीक आहे. हा जो पॉईंट आहे बघा, आता इथं आपण पॉईंट दिलाय, अगोदर नव्हता, म्हणजे काय होणार, इथं जर पॉईंट दिला तर हा पॉईंट तुमचा इकडे सरकणार, बरोबर आहे. म्हणजे उत्तर आहे तुमचं 0.155, ऑप्शन क्रमांक 2. थोडंसं अवघड वाटतोय पण आहे सोपं, ठीक आहे. आणि बघा हे आता राहिलेले प्रश्न जे आहेत हे तुम्ही आता हा प्रश्न ॲज अ होमवर्क सोडवा, ठीक आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न सोडून सांगतो तुम्हाला. हा पण वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे, हा पण सोडवा, ठीक आहे. खालचा पण एकदम सोपा आहे, ते तुम्ही सोडवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचे उत्तरं बघूया.